नमस्कार मित्रांनो, आज आमच्या वाड्यातील मोडकळीस आलेले जुने kandil आम्ही restoration ला घेतले. काळाआड गेलेले kandil आज सहसा नवीन पिढीला बघायला मिळत नाही, त्यासाठी हा आमचा छोटा प्रयत्न. सर्वप्रथम आम्ही चढलेला जंग ब्रशने घासून काढला. त्यानंतर चापचूप झालेले भाग व्यवस्थित सरळ करून घेतले. नंतर लगेच कंदिलाला उलटे करून घट्ट पकडले व ठोकले. त्यानंतर जणू काही मातीचा पाऊसच पडायला लागला. अशाच प्रकारे 5 कंदिलांची डागडुजी व साफसफाई आम्ही करून घेतली. त्यानंतर एका कंदिलाला कडीच नव्हती, त्याला आम्ही नवीन ताराने कडी बसवून घेतली, ती पण जशीच्या तशीच. मग सुरू झाले रंगकाम. पाचही कंदिलाला 5 कलरचे रंग दिले आणि त्याला सुंदर सजवले. बघा, तुम्हाला आवडलं का? आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत तुमच्या अनोखा देस.